मला पण दोन मिनिटच दिलेत। मान्यवर लय मोठे आहेत अण्णाकडं बघितलं मुन्नी पण ऐकायची तुम्हाला आणि लय मोठ पुस्तकच घेऊन आलेत पुन्हा आज पण त्याच्यामुळे त्यांना वेळ देणं खूप गरजेचं आहे उद्या राजमाता जिजाऊंची जयंती आहे मित्रांनो या सिंदगेड राजाला लाखो करोडो त्या ठिकाणी लोक येणार आहेत पण अतिशय दुःखात अंत करणाने मला सांगावं लागतंय की उद्या आमच्या जिजाऊंची जयंती आहे आणि या जिजाऊचा लेख या हरामखोरांनी मारून टाकलेला आहे या जिजाऊची लेख वैभवी या ठिकाणी येऊन राहत आहे कि माझ्या बापाला न्याय द्या हा सोमनाथ सूर्यवंशी दुसरा तिसरा कुणी नसून जिजाऊचा एक पुत्र आहे हा ज्या जिजाऊच्या लेकरांचं अस्तित्व या महाराष्ट्रात थोक्यात आलेलं आहे आणि या जिजाऊच्या लेकरांना संपवण्याचं काम बीड जिल्ह्यातल्या माजलेल्या टाग्यांनी केलं त्यांना गाडल्याशिवाय शांत बसणार नाही हाचा संकल्प जिजाऊ जयंती निमित्त करायचा यांचा माज उतरला पाहिजे होय आम्हाला माहित आहे की कोरोना गेला पण या बीड मध्ये कोरोना जिवंत होता त्याच नाव होत वाल्मिक कराड गँग आणि गुन्हेगारीचा असणारा हा कोरोना आहे ले ले। चा ले ले। हा कोरोना नष्ट करण्यासाठी हे समतेच आंदोलन उभा राहिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा भीम सैनिकांचं आंदोलन उभा राहिलेलं आहे हा गुन्हेगारीचा कोरोना महाराष्ट्रातून नष्ट केल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही मित्रांनो या ठिकाणी भयंकर परिस्थिती झाली मोका लागलाय म्हणे आज अरे देवेंद्र फडणवीस साहेब तस तर मी साहेब कुणालाच म्हणित नाही पण हे टुचून साहेब म्हणलोय तुम्ही निवेदन केलं होतं ना विधान भवनात कुणावर मोका लावणार होते तुम्ही सांगायचंय खालून ए बाबा वाल्यान आका म्हणू नका माझ्या आईला मी आका म्हणतो ती म्हणली मला फाशी देणार आहेत का वाल्याची सीन चांगली लागते तिला खाऊ द्या त्याच नाव डायरेक्ट घ्या काय म्हणले होते फडणवीस विधानभवनात कि मोका मी लावणार मोका लागलाय मग आज उत्तर द्या कि या मोक्याच्या यादीमध्ये तुम्ही घेतलेल्या नावाचा उल्लेख का नाही कुणाला पाठीशी घालताय या सगळं अट्रॉसिटी पासून जी पार्श्वभूमी खंडनीची सगळे त्यामध्ये मोक्यामध्ये आले पाहिजेत ही आमची या ठिकाणी भूमिका आहे थांबा जरा सर लवकर उरका म्हणलं मी उरकीत नसतो चांगलं बोलतोय पक्षाचे लोक बसलेत सगळ्याचे नेते ह्याच्यात असते अरे राष्ट्रीय अध्यक्ष मी छत्तीस जिल्ह्यात संघटन आहे चार राज्यात संघटन आहे या वाल्मी या वाल्मी कराडला परळीच्या बाहेर कोणी वळखीत नाही त्या दीपक केदारला इकडे बिदर मध्ये गेलं तरी फोटो काढते आणि हे असणार मी बोलणार आहे या ठिकाणी लक्ष्मण हाके नावाचं एक आलेलं आहे मला चॅलेंज केलंय काल केदार मला अडवून दाखव अरे तू भांडण करायला तो बाई आम्हाला वेळ नाही तुला अडवायला अडवायला तू कोण गेला अरे आडवायचं असेल तर आम्ही तिकडे पंतप्रधानाला अडवू मुख्यमंत्र्याला अडवू सरकार मधल्या लो, लोकांना आलू अरे तुझ्यासारखा चिरकुट टिकोजीराव कोण गेला तुला अडवायला <laughs> मी म्हणलंय तू मोर्चे काढून दाखव आता एक धनगर समाजाचा ज्या जा पद्धतीने उत्तर दिलंय आता जर हाके घराच्या बाहेर आले तर समजायचं की हे फुले शाहू आंबेडकर विचार धारेच एवढं बोललो आणि आम्हाला दरवेळेस सांगितलं जात कि खलाजी मध्ये कोण होते खैरलाजी मध्ये कोण होते लक्ष्मी हाके मी या ठिकाणाहून एक इशारा देतोय कि पुस्तक काढा तिथले डिटेल काढा भंडारामध्ये कोणत्या जातीचे लोक होते आणि कोणत्या जातीच्या लोकांनी ते केलंय ते तुम्ही फिंमत असेल तर पुढाणा कशाला जाती ते निर्माण करताय अरे या महाराष्ट्रात गुन्हा गोविंदानी राहू द्या या महाराष्ट्राला गुन्हा गोविंदानी जगू द्या तुम्ही कुणाला या ठिकाणी जातीवादाच्या विळख्यामध्ये टाकून मारताय प्रतिमोर्चे काढताय लाज वाटली पाहिजे या प्रति मोर्चे काढणाराला त्या दिवशी पैठणला अण्णा होते तिरक्या डोळ्याचा चांगला समाचार घेतला तवापासून गडी काही दिसा नाही तरी बी मला वाटतं उद्या येईल टकमक टकम मग बघन अरे हा। कुठं बोलतो काय बोलतो अवघड म्हणजे मिळालं की पळालं हे थांबलं पाहिजे हे कलाकार बाईच आणले आम चा आमच्या अण्णाच्या माग अण्णा बी माफी मागू मागू परेशान झाले बर अण्णाला पंधरा मिनिटाच्या आधीच काही लक्षात राहत नाही ते म्हणतात मी गजनी झालोय आणि अण्णाला जोडीदार असा भेटलाय तो म्हणतो मी पुष्पाय झुके गा नाही चाला कलाकार आणले आता ज्योतिताईने लय विनम्र तुम्हाला अभिवादन आव्हान केलंय या ज्योतिताईंच आव्हान तुम्ही लक्षात घ्या उद्या जिजाऊंची जयंती आहे संकल्प करा अनेक या ठिकाणी षडयंत्र होणार आहेत त्यांनी ओळखले सकाळी मी बातमी वाचली एच एम पी व्ही नावाचा आजार आलाय कोरोना सारखा आहे म्हणे आणि त्याचे दोन तीन लोक सुद्धा सापडलेत आता आरोग्य मंत्री कोण आहेत मंत्री असे की लक्षात भिरत नाहीत सांगतो हा मुद्दा भटकवण्यासाठी यांना जर आवरलं नाही हे संतोष देशमुखचं आंदोलन सोमनाथ सूर्यवंशीचं आंदोलन जर का यांना आवरलं नाही तर हे पुन्हा लॉकडाऊन आणि हा नवा कोरोना आणल्याशिवाय राहणार नाहीत एवढा असणार या ठिकाणी लक्षात ठेवा प्रति आम्ही उधळून लावले त्यांना कळालं ला की हे सहन करणार नाही मला प्रश्न असा पडलाय राग का यायना कुणाला ते साडेतीन फुटाच एक जण आहे बघा त्यांनी आता हिंदू मुस्लिम लावायचा प्रयत्न सुरू केलाय अरे आज स्टेटमेंट आहे हे हिंदू राष्ट्र त्या साडेतीन फूट फाटक्या तोंडाचं अरे आहे का हिंदू राष्ट्र आहे म्हणतायत संविधान राष्ट्र हे आम्हाला मान्य आहे पण मला या सगळ्यांना विचारायचं की संतोष देशमुख कोणत्या धर्माचा होता अरे या हिंदू राष्ट्र जिजाऊंच्या लेकरांच काय अस्तित्व आहे बाबासाहेबांच्या लेकरांच काय अस्तित्व आहे हे आधी सांगा तुम्ही कुठे या मोर्चात हे मोर्चे डायवर्ट करण्यासाठी तुम्ही आता तिकडे गडावर आमूक ढमुक करायला निघालात आणि म्हणून ज्योतिताईने जे सांगितलं ते ठामपणे लक्षात ठेवा की हा मुद्दा थांबवता कामा नये मनोज दादा जरांगे असतील इथले सगळे नेते असतील वैभवीचं तुम्ही निवेदन ऐकलं मित्रांनो अरे एवढा अभ्यास तू लेकरू विचार करा तुम्ही कि वैभवी ज्या पद्धतीने मांडणी करते आज माझा हा सहावा मोर्चा आहे मी जर काही बारकाईने आंदोलन भाषण ऐकत असेल तर ते या लेकरांचा ऐकतो तिच्या शब्दाची मांडणी बघा तिचा अभ्यास बघा अरे लेकरू एका क्रांतिकारकाच लेकरू आहे ही वैभवी जी बोलतेय तिचा बाप किती हुशार असेल तिचा भाग किती महान असेल काय त्याचे विचार असतील आणि या ठिकाणी राजकारण सुरू आहे हे राजकीय राजकीय हे हे राजकी हे टोप्या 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 पिवळ्या कुणाच्या पक्षासाठी नेत्यासाठी आले नाहीत तर या लेकीला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आले हे लक्षात ठेवा आणि तुम्हाला जाता जाता आव्हान करतो की या लेकराला न्याय देण्यासाठी जीवाचं रान करा पेटून उठा बंद करा हे आंदोलन इजू देऊ नका हे आंदोलन एक बलिदान दिलं संतोषनी या महाराष्ट्रातली समता एकत्र हे आंदोलन आहे सामाजिक आंदोलन आहे याला जिवंत ठेवा असं आव्हान करतो सगळ्यांना फाशी झाली पाहिजे सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकरांना त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे मोका लागला पाहिजे वैभवीला आमच्या मी एवढा साथ लेखीला एवढा द्या उद्याच युवा नेतृत्व या लेकीच्या हातात गेलं पाहिजे हे सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो अनेक नेते संपवलेत बहुजनांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे प्रति मोर्चावाल्यांना आम्ही बघून घेऊ लक्ष्मण हाके याच्यानंतर जातीय तेढ निर्माण करण्यासाठी मराठवाड्यात येऊ नका आम्ही तर सोडा <tokenance> पण हा ढाण्यावाघ धनगराच लेकरू आईल्याबाई होळकरांचे त्या ठिकाणी आवाज होऊन उभाय तुम्ही आता मराठवाड्यात येऊ नका तुम्हाला माड्याला कोणी विचारत का नाही मला बरेच जण म्हणते अरे हे कुठलंय रे ह्याला तर इकडं कधी बघितलं नाही असू <série nationwide> <recording> द्या त्याचं काय नाव घेता ते आमच्या मनोज दादाचं नाव घेऊन जिवंत आहे त्याला मनोज त्याला मनोज दादाच नाव घेतलं नाही ना आणि आता अण्णा आलेत पुन्हा सोबत त्या द्वाघाचं नाव नाही घेतलं ना तर भाकर मिळायची नाही काय खरं असल्याच आणि आमच्या मनोजदादाला म्हणे पस्तीस किलो आहे अरे तू कधी येऊन उचलून बघितलं बाबा अरे कमराला बांधलं की कार्यक्रमच इथ मी मागा चालता चालता पाट्यानी कामराला बांधलं म्हणला आज कार्यक्रम आहे पस्तीस किलो मी पैठणला होय आमचा ढाडे आला पस्तीस किलो आहे पण दीडशे किलोच्या गेंडा स्वामीचा बाप आहे त्याला गार करून आलेला आहे yeah. आणि म्हणून मान्यवर आणखी सगळ्यांना पुन्हा आव्हान करतो की या न्यायाच्या लढाईत या दोन्हीच या सरकारला मी आव्हान करतो की तुम्ही गांभीर्याने घ्या तुमच्या नेत्याने आतापर्यंत हे तुमचं लोन आवरलेलं आहे पण आता जर गांभीर्याने घेतलं नाही तर त्या ठिकाणी जशाची तसं उत्तर दिल्याशिवाय ह्या बहुजन समाज थांबणार नाही हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो आणि थांबतो जय भीम